नमस्कार, मी मंजुश्री, मंजुश्री ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण पितृपक्षात कांदा किंवा लसूण न वापरता केल्या जाणाऱ्या सहा प्रकारच्या भाज्या कशा बनवायच्या ते पाहूयात. आणि त्यासोबत आपण पाटवडी किंवा कोणी त्याला थापोडी म्हणतात ती सुद्धा कशी बनायची, थापी वडी, ती सुद्धा आपण पाहणार आहोत. अगदी परफेक्ट प्रमाण आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने आपण सांगण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे पटापट तुम्हाला पण तयार करता येईल. चला तर आता सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले जे आपण बटाट्याची भाजी बनवणार आहोत, तर इथे मी बटाटे जे ते बारीक चिरून घेतले आणि स्वच्छ धुवून घेतले दोन. त्यानंतर मी तेल गरम करायला ठेवलं, त्यामध्ये जिरा आणि मोहरी तडतडू दिली छान. त्यानंतर मी त्यामध्ये टाकणार आहे थोड्याशा हिरव्या मिरच्या, एक दोन तीन हिरव्या मिरच्या मी टाकल्या, सोबतच कढीपत्ता सुद्धा टाकला आणि थोडासा कोथिंबीर सुद्धा फोडणीतच टाकली. आता त्यानंतर आपण हे सगळं मिक्स करून घेऊया, थोडंसं हलकंसं तेलामध्ये परतून घेणार आहोत. तर पाहू शकता या पद्धतीने ही बटाट्याची भाजी नक्की करून बघा, खूप मस्त होते. तर तेलावर छान परतल्यानंतर त्यामध्ये मी अर्धा चमच धने पावडर टाकली, अर्धा चमच जे आहे ते मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी हळद टाकली आणि हलकं जे आहे ते अर्धा चमच लाल तिखट सुद्धा टाकले, कारण मी ज्या मिरच्या वापरल्या थोड्याशा फिक्या आहेत त्यामुळे. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊया आणि आपण जे बटाटे चिरून घेतले त्यामध्ये टाकून घेणार आहोत. अगदी झटपट तयार होते आणि चवीला खूप मस्त लागते. डब्यासाठी सुद्धा खूप छान ऑप्शन आहे, त्यामुळे नक्की करून बघा. आता हे सगळं हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया, एकसारखा जो आहे तो मसाला सगळ्या बटाट्याला लागेल आणि तेलावरच ही भाजी छान लवकर शिजते. लागलं तर हलकंसं थोडंसं पाणी ताटावर ठेवायचं, त्याच्या वाफेमुळे अगदी पटकन शिजून रेडी होते ही भाजी. तर ही भाजी रेडी होईपर्यंत आपण दुसरी सुद्धा भाजी जी आहे ती चिरून ठेवू शकतो किंवा मग बघा कारले जे आहेत करायचं आपल्या, तर कारल्याला सुद्धा काप करून ठेवायचे आणि त्याला हळद आणि मीठ लावून ठेवायचं, म्हणजे तोपर्यंत त्याला सुद्धा पाणी सुटतं आणि ही भाजी आपली तयार होणार आहे. बघा आता ही भाजी आपली रेडी झालेली आहे, अगदी झटपट तयार होते आणि चवीला खूप मस्त लागते. तर बटाट्याची भाजी तयार झालेली आहे आपली. तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रिस्पॉन्स खूप छान भेटत आहे आपल्या व्हिडिओला, त्यामुळे सगळ्यात पहिले तर धन्यवाद. तर बटाटा जे आहे ते आपला रेडी झालेले आहे. त्यानंतर आपण बनवणार आहोत गवारची भाजी. तर गवार जी आहे ती सुद्धा अगदी पटकन तयार होते आणि ते आपल्याला कांदा किंवा लसूण वापरायचा नाही, त्यामुळे बरेच जण हिरवं वाटण जास्तीत जास्त वापरतात, पण एकसारखी चवी होते, त्यामुळे मी थोडीशी वेगळं दाखवण्याचा प्रयत्न केला. तर इथे मी जे आहे ते गवार छान चिरून ठेवली होती थोडीशी अगोदरच आणि त्यानंतर तेल गरम करायला ठेवलं आणि त्यामध्ये आपण जे आहे ते गवार अशी परतून घेणार आहोत. आता तेलावर परतवल्यावर लगेच ही पण लवकर शिजून जाते. अगदी हलकीशी मी थोडंसं जे आहे ते त्याला ताटावर पाणी ठेवून वाफ येऊ देणार आहे, त्यामुळे ती अगदी नरम छान शिजेल. इथे थोडीशी मला शिजली नाही असं दिसलं, त्यामुळे मी ताटावर पाणी टाकलं, त्यामुळे अगदी फटफट तयार होते आणि खूप छान लागते चवीला सुद्धा. तर आता पाहू शकता आपली गवार ऑलमोस्ट शिजलेली आहे. त्यानंतर मी त्यामध्ये टाकणार आहे थोडंसं हळद पावडर, चवीनुसार जे आहे ते मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं लाल तिखट टाकलं आणि कोथिंबीर टाकलेली आहे, थोडीशी धने पावडर टाकली. आता ही भाजी आपली रेडी झालेली आहे. बघा फटाफट या भाज्या रेडी होतात, या पद्धतीने नक्की करून बघा. थोडीशी शेवटी मी कोथिंबीर यावर टाकून दिली आणि गवारची भाजी सुद्धा आपली रेडी झालेली आहे.
तर पितृपक्षामध्ये जवळपास या भाज्या प्रत्येकाच्या घरीच होतात आणि पद्धती वेगवेगळ्या असतात, त्यामुळे या पद्धतीने नक्की करून बघण्याचा प्रयत्न करा. तर बघा इथे मी जे ते कारल्याला थोडंसं मीठ आणि हळद लावून ठेवणार आहे, त्यामुळे जे आहे त्याचा कडूपणा कमी होईल आणि खायला सुद्धा ही अगदी छान लागणार आहे या पद्धतीने केली तर. आता मी हे थोडंसं झाकून ठेवते आणि तोपर्यंत जे आहे ते आपण बघा थोडा वेळ पाच मिनिटं झाकून ठेवलं की याला लगेच पाणी सुटतं. तर इथे जे आहे ते बघा मी तुम्हाला दाखवते, थोडंसं जे आहे ते पाच मिनिटानंतर लगेच थोडंसं आपण त्याला पिळून घेतलं तर पाणी कडू पाणी जे आहे ते निघून जातं. या पद्धतीने बघा करून बघा, अगदी थोडीशीच मी तुम्हाला प्रमाण जे आहे ते सांगितलं आहे, त्यामुळे फटाफट तयार होतात. इथे सुद्धा मी थोडंसं जे आहे ते तेल गरम करायला ठेवलं आणि त्यामध्ये जे आहे ते कारले थोडेसे ते फ्राय केल्यासारखे जे आहे ते आपण करून घेऊया. अजिबात कडू होत नाहीत आणि चवीला खूप मस्त लागते ही अशा प्रकारे केलेली भाजी. जास्त जर प्रमाणात असेल तर तुम्ही मोठ्या एका पातेलं घेऊ शकता, त्यामध्ये करू शकता, अगदी फटाफट तयार होतात हे. तर बघा अगदी कुरकुरीत आणि चवीला खूप मस्त लागते. तर छान जे आहे ते कुरकुरीत होईपर्यंत मी जे याला परतून घेते. शॅलो फ्राय सुद्धा करू शकता ताव्यावर सुद्धा तुम्ही असंही, पण इथे मी जे आहे ते थोडंसं पातेल्यामध्ये करणार आहे. तर झालं आपलं जे कारले आहे ते काप एकदम कुरकुरीत छान रेडी झालेले आहेत. आता मी ताटात काढून ठेवते आणि त्यानंतर त्यामध्ये जे आहे ते चवीनुसार आपल्याला टाकायचे लाल तिखट, त्यानंतर थोडंसं जे आहे ते मीठ टाकून घेणार आहे आणि जे आहे ते यामध्ये आपण थोडीशी किंचित हळद टाकलेली आहे आणि कोथिंबीर टाकून आपण मिक्स करून घेऊया. तर इथे आपण थोडासा चाट मसाला टाकला तरी सुद्धा छान लागते आणि लिंबू पिळलं तरी सुद्धा ही भाजी खूप मस्त तयार होते. तर आपली कारल्याची भाजी सुद्धा अगदी रेडी झालेली आहे. त्यानंतर आपण जे आहे ती चौथ्या नंबरची भाजी चार नंबरला आपण करणार आहोत मेथी. तर मेथी सुद्धा आता इथे आपण हिरवं वाटण वापरूया, कारण ही जी आहे ती भाजी हिरव्या वाटणामध्ये खूप मस्त लागते. तर मी जवळपास थोडीशी अर्धी गड्डी जी आहे ती मेथी स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर मी थोडंसं त्याला कापून घेणार आहे, त्यामुळे आपल्याला का भाजी जी आहे ते लवकर शिजायला मदत होते. तर हलकं मी थोडंसं कट करून घेतलं आणि त्यानंतर मी एक दोन हिरव्या मिरच्या, थोडंसं त्यामध्ये कढीपत्ता आणि जिरं जे आहे ते कुटून हिरवं वाटण तयार केलं होतं, थोडीशी कोथिंबीर टाकली होती. आता हे सगळं यामध्ये मी मिक्स करून घेणार आहे. तर तुम्ही ते तेलात सुद्धा परतू शकता, पण या पद्धतीने पण छान लागते. आणि त्यामध्ये मी थोडीशी हळद पावडर टाकलेली आहे आणि आता हे थोडंसं मिक्स करून घेऊया, म्हणजे जे भाजीला आहे ते हिरवी वाटण छान लागते. त्यानंतर कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं, जिरे मोहरीचा छान तडका दिला आणि ही भाजी डायरेक्ट यामध्ये टाकून दिली. आता आपण मीठ यामध्ये थोडंसं जे आहे ते भाजी परतून घेऊया, कारण भाजी जेव्हा शिजते यावेळी ही थोडीशी कमी होते, त्यामुळे अंदाज मिठाचा कमी जास्त होऊ शकतो, म्हणून आपण भाजीला जे हलकं थोडंसं परतून घेऊया आणि त्यानंतर आपण चवीनुसार यामध्ये मीठ टाकूया.
या पद्धतीने ही भाजी अगदी मस्त तयार होते आणि कांदा आणि लसूण न वापरता सुद्धा या चवीला ह्या भाज्या मस्त लागतात. मसाले पण अजिबात नाही आहे, त्यामुळे ओरिजिनल चव जी आहे ती भाज्यांची खूप छान लागते. नक्की या पद्धतीने करून बघा. तर आपण चवीनुसार मीठ सुद्धा टाकलं आणि थोडंसं याला वाफ येऊ द्या, म्हणजे जे काही बारीक जे आहे ते दांडे थोडेसे शिजून येतील. तर इथे पाहू शकता झाकल्यामुळे थोडंसं याला जे आहे ते हलकंसं पाणी सुटलं. आता मी थोडंसं ताट जे आहे ते बाजूला करून शिजू देते, म्हणजे अगदी परफेक्ट भाजी ही शिजून रेडी होते. अगदी झटपट तयार होतात, एक पाच ते दहा मिनिटांमध्ये. पूर्वतयारी थोडीशी जर केली तर फटाफट या भाज्या रेडी होतात. आता आपण करणार आहोत ते भोपळ्याची भाजी. तर ही बघा अगदी सोप्या पद्धतीने इथे मी छान कट करून घेतले, हलके हलके त्याचे साल काढून ठेवली, कारण साल जे आहे ते शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे ते बाजूला काढलं आणि छोटे कट करून घेतले, फोडी करून घेतले. त्यानंतर आपण हिरवं वाटण इथे करून घेणार आहोत. इथे मी हिरवी मिरची, थोडंसं जे आहे ते अद्रक, कोथिंबीर टाकलेले आहे यामध्ये आणि हे व्यवस्थित मी कुटून घेतलेलं आहे. इथे पाहू शकता. आता मी ज्या हिरव्या मिरच्या घेतल्या त्या थोड्याशा हलक्या तिखट असल्यामुळे मी थोडंसं लाल तिखटसुद्धा वापरणार आहे. तर सगळ्यात पहिले आपण जे ते कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं, त्यामध्ये जिरं मोहरी टाकलं आणि मग हे हिरवं वाटण बघा आता तेलामध्ये आपण परतून घेऊया. तर इथे तेलात परतल्यामुळे जे आहे ते मिरचीचा जो आहे तो कच्चेपणा निघून जातो. आणि त्यानंतर आपण यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे, कारळाचा कूट टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठसुद्धा यामध्ये टाकून घेतलं. आता हे व्यवस्थित परतून घेऊया. हलकंसं यामध्ये जे आहे ते आपल्याला शिजण्यासाठी पाणी वापरावं लागणार आहे. ही भाजी फक्त तेलावर होत नाही, त्यामुळे थोडंसं आपल्याला टाकायचं. काही जण यामध्ये थोडंसं गूळ पावडरसुद्धा टाकतात, तर तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की टाका. तर इथे पाहू शकता आता व्यवस्थित मिक्स करून घेतल्यामुळे जे आहे ते मसाला सगळ्या भाजीला छान लागलेला आहे. आता हे झाकून ठेवूया आणि थोडंसं यावर पाणी टाकून ठेवूया, म्हणजे जे काही ते भाजीला वाफ पण छान येते. तर इथे मी बघा आता व्यवस्थित वाफ आल्यानंतर मी परत थोडंसं परतून घेतलं आणि हलकं पाणी यामध्ये टाकलं, म्हणजे ही भाजीसुद्धा अगदी झटपट तयार होणार आहे. एक पाच ते दहा मिनिटांमध्ये भाजी रेडी होणार आहे. तर पाणी टाकल्यानंतर मी थोडंसं झाकून ठेवलं. बघा आपली भाजी जी आहे ती अगदी परफेक्ट रेडी झालेली आहे. आता सगळ्यात शेवटी जे आहे ते आपण बनवणार आहोत भेंडीची भाजी. तर इथे मी भेंडीची भाजी दोन प्रकारे तुम्हाला दाखवते, तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने करू शकता. तर एक आपण जे आहे ते हिरवं वाटण वापरून करणार आहोत. त्यासाठी मी परत एकदा थोडंसं तेल घेतलं, जिरं मोहरीचा छान तडका दिला आणि त्यामध्ये जे आहे ते हिरवं वाटण आपण थोडंसं परतून घेऊया हलकंसं. त्यानंतर यामध्ये मी थोडीशी टाकलेली आहे हळद पावडर, चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं जे आहे ते आपण यामध्ये आता हे परतून घेऊया पहिले, सगळ्यात पहिले म्हणजे जो मसाले आपण टाकले ते सगळे यामध्ये व्यवस्थित मिक्स होतील. त्यानंतर आपण भेंडी अशी कट करून घेतली आणि ती आता व्यवस्थित जे आहे ते परतून घेऊया, म्हणजे जे काही मसाले आहेत ते भेंडीला व्यवस्थित एकसारखे लागतील आणि झटपट आपली भाजी जी आहे ती रेडी होणार आहे. तर बघा इथे आता हे सगळं आपण छान मिक्स केल्यानंतर अर्धवट भाजी शिजली की त्यानंतर यामध्ये जे आहे ते थोडासा दाण्याचा कूट टाकायचा आणि परतून घ्यायचं. तर काही जण जे आहे ते भेंडीला हलका अगोदर परतून घेतात, त्यामुळे त्याचा चिकटपणा कमी होतो. अशा पद्धतीने केला तरी अगदी छान पटकन भाजी तयार होते.
तर बघू शकता इथे आपली भाजी ऑलमोस्ट शिजलेली आहे बऱ्यापैकी. एक पाच मिनटं वाफ आली का भेंडीची भाजीसुद्धा रेडी झालेली आहे. त्यामध्ये थोडंसं लिंबू पिळलं तरीसुद्धा चालेल. आता या पद्धतीने सुद्धा भेंडीची भाजी छान लागते. असे थोडेसे कट करून घ्यायचे हलकेसे उभे एक एक इंचाच्या आणि त्यानंतर त्याला तेलावर हलकं जिरं मोहरी टाकून परतून घ्यायचं आणि छान परतल्यानंतर ही अशी थोडीशी भाजी होते. आणि त्यानंतर शेवटी आपल्याला यामध्ये थोडंसं चवीनुसार तिखट मीठ आणि हळद टाकून घ्यायचं आणि परतून घ्यायचं. ही भेंडीची भाजी सुद्धा अगदी मस्त लागते आणि झटपट तयार होते. आणि शेवटी आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. तर बघा या दोन्हीपैकी कोणत्याही पद्धतीने करा, दोन्ही पद्धतीच्या भाज्या खूप मस्त होतात आणि अगदी झटपट तयार होतात. मुलं सुद्धा आवडीने खातात आणि सगळ्यांना आवडतील अशीच चव छान होते. तर सगळ्यात आता झाल्या भाज्या आपल्या बनवून रेडी झालेल्या आहे. त्यानंतर आपण बनवणार आहोत ती पाटवडी. पाटवडी किंवा थापी वडी म्हटले जातं. तर बघा ही तुम्हाला मी तोडून दाखली दाखवली की किती छान झालेली आहे. अगदी परफेक्ट जे आहे ते रेडी झालेली आहे आणि ही सुद्धा अगदी झटपट तयार होते. तर बऱ्याच वेळा जी आहे ती ही करताना काय होतं की आपण जर या पद्धतीने केली तर त्यामध्ये गुठळ्या अजिबात होत नाही, त्यामुळे नक्की या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करा. तर इथे मी छोटीशी वाटी जी आहे ते बेसन घेतलं आणि त्यानंतर मी जे आहे ते यामध्ये एक वाटीच ज्या वाटीने बेसन घेतलं त्याच वाटीने जे बरोबर एक वाटी पाणी टाकलं. परंतु आता मला हे थोडंसं घट्ट वाटल्यामुळे मी अजून अर्धी वाटी यामध्ये पाणी टाकणार आहे. जवळपास एका वाटीला दीड वाटी पाणी परफेक्ट मेजरमेंट आहे. त्यानंतर मी जे आहे ते बघा आता हे मिक्स केल्यानंतर आपण परत जे आहे ते कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये जिरा मोहरी टाकली आणि आपण जे वाटण तयार केलेलं होतं हलकंसं मी एक चमच टाकलेला आहे. आता हे परतून घेतल्यानंतर हलकंसं त्यामध्ये जे हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि आपण जे बेसनाचा घोळ बनवला ते यामध्ये आता टाकून घेऊया. आता या पद्धतीने बनवल्यामुळे अजिबात यामध्ये गुठळ्या होत नाहीत आणि अगदी झटपट जी आहे ती थापी वडी मस्त तयार होते. तर बघू शकता आता हे छान मी विस्करने मिक्स करून घेते. तुमच्याकडे जर नॉनस्टिकचा पॅन असेल तर त्यामध्ये सुद्धा बनवू शकता, अजिबात त्याला चिटकणार नाही. तर आता ह्याला छान वाफ घेतली आणि आपलं जे ते पाटवडी किंवा थापी वडी रेडी आहे. त्यानंतर मी थोडंसं जे ते वाफ येईपर्यंत ताटाला इथे तेल लावून घेतलं आणि ताटामध्ये जे आहे ते आपण जे बेसन बनवलं ते यामध्ये टाकून घेणार आहात आणि याला थापून घेणार आहात, म्हणून याला थापी वडी म्हटलं जातं किंवा पाटावर जे थापलं जात होतं म्हणून त्याला पाटीवडी सुद्धा म्हटलं जातं. तर इथे बघू शकता आपण एकसारखं आणि एका व्यवस्थित जे आहे ते आपण थापून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर लगेच जे आहे ते थोडंसं बघा हे लगेच आळून येतं. पाणी आपण परफेक्ट टाकल्यामुळं, नाहीतर काही काही वेळा काय होतं पाणी जर जास्त झालं तर ती सेट होत नाही व्यवस्थित आणि वड्या व्यवस्थित पडत नाही, त्यामुळे पाण्याचं जे आहे ते परफेक्ट प्रमाण आपण सांगितलेलं आहे. तर थोडंसं थंड झालं की लगेच मी जे आहे ते आपल्याला हव्या त्या आकारामध्ये याच्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता अगदी मस्त झालेलं आहे. आणि त्यानंतर यावर जे आहे ते ओलं खोबरं टाकू शकता किंवा थोडंसं आपण खोबऱ्याचा किस जो असतो तो घरात तो सुद्धा टाकला तरी सुद्धा अगदी चवीला छान लागतात आणि खूप मस्त लागते. नक्की या पद्धतीने करून बघा आणि तुम्हाला कसे वाटली ही रेसिपी ती सुद्धा नक्की कळवा. तर इथे तुम्हाला दाखवते मी, अगदी परफेक्ट जी आहे ती आपली वडी रेडी झालेली आहे. नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडत असतील तर जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.